एक एंट्रन्स झाली की मग पुढचा जो एक माइलस्टोन असतो की इंटरव्ह्यू प्रोसेस एक येते. तर अकॅडमिक जी क्वालिफिकेशन आहे आणि एक रिसर्चमधला जो एक्सपिरियन्स आहे, तर त्याचा काय रेलेव्हन्स आहे जेव्हा इंटरव्ह्यू प्रोसेस मध्ये विद्यार्थी जातो?
नक्की. मगाशी पेट परीक्षेच्या संदर्भातही मी सांगितलं, त्यालाच एक थोडासा धागा जो महत्त्वाचा आहे सांगणं तोही आधी सांगतो की पेट परीक्षा जी होते त्याच्यामध्ये दोन भाग असतात प्रश्नांचे. 25 मार्काचा एक भाग आणि दुसरा भाग 25 मार्कांचा. एक 25 मार्क जे आहेत ते रिसर्च मेथडॉलॉजी, संशोधनाची जी प्रक्रिया आहे, पद्धती आहे, त्याच्या आधारावरचे 25 प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क, असे 50 मार्काचे रिसर्च मेथडॉलॉजी. आणि दुसरे 25 मार्क जे आहेत, किंवा 25 प्रश्न म्हणेन मी, मार्क नाही, दुसरे 25 प्रश्न जे आहेत ते आपल्या स्पेशल सब्जेक्टवर आहेत. म्हणजे कॉस्टिंग आहे, मॅनेजमेंट आहे, अकाउंट्स आहे, फायनान्स आहे, मार्केटिंग आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे. आपल्याला जो विषय निवडायचा आहे त्या विषयामधले 25 प्रश्न, त्याला 2 मार्क, अशी 100 मार्काची ती पेट परीक्षा होणार. असं आपण गृहीत धरूया की आपण पेट परीक्षा पास झालेले आहात, किंवा असं आपण गृहीत धरूया आपण सेट किंवा नेट परीक्षा आपली पास झालेली आहे. याचा अर्थ now you are eligible for taking the admission. पण ह्याला 70% वेटेज आहे. म्हणजे आपण पेट परीक्षा पास झालात तर आपल्याला 70% वेटेज आणि उरलेले 30% वेटेज जे आहे ते इंटरव्ह्यू प्रोसेसमधनं आपल्याला ती पूर्ण न्यावी लागणार आहे. उदाहरणार्थ पेट परीक्षेमधनं 70 मार्क मिळाले तर आपण इलिजिबल झालात इंटरव्ह्यू देण्यासाठी. मग इंटरव्ह्यूला 30 मार्क आहेत, असे 70 आणि 30 असे मिळून आपल्याला फायनल PhDला ॲडमिशन मिळेल. आणि त्यामुळं आपण पेट परीक्षा दिली नाहीत असं गृहीत धरूया, किंवा आपल्याला त्याच्यातनं एक्झम्पशन आहे असं गृहीत धरूया. म्हणजे आपण सेट किंवा नेट परीक्षा पासआउट आहात तर आपल्याला डायरेक्ट इंटरव्ह्यूला बोलावलं जाईल किंवा डायरेक्ट इंटरव्ह्यू आपण देऊ शकता. आणि इंटरव्ह्यूला सुद्धा 30% तिथं वेटेज आहे. त्यामुळे असे 70 आणि 30 अशा 100 टक्क्यामुळे आपल्याला नंतर ॲडमिशन तिथं मिळणार आहे.